नमस्कार, लिनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला उपवासाचे थालीपीठ कसे बनवायचे हे पाहायला मिळणार आहे. चला तर मग आजच्या या उपवासाच्या रेसिपीला सुरुवात करूया. उपवासाचे थालीपीठ बनवण्यासाठी इथे मी एक वाटी साबुदाणा स्वच्छ धुवून घेतलेला आहे. साबुदाण्यामध्ये थोडंसं पाणी घालून दोन ते तीन तास भिजवून घेतलेला आहे. भिजवलेला साबुदाणा आपण एका भांड्यामध्ये काढूया. भिजवलेल्या साबुदाण्यामध्ये पाच चमचे भाजलेल्या शेंगदाण्याचे बारीक कूट घालूया. साधारण अर्धी वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचे कूट घालायचं आहे. चार हिरव्या मिरच्या मिक्सरमध्ये वाटून घेतलेल्या आहेत. हिरव्या मिरचीची पेस्ट घालूया. हिरव्या मिरचीची पेस्टऐवजी तुम्ही एक टीस्पून लाल तिखटसुद्धा घालू शकता. चवीनुसार मीठ घालूया. दोन चमचे ताजे दही घालूया. इथे मी एक मोठा कच्चा बटाट्याची साल काढून किसून घेतलेला आहे. किस काळा पडू नये म्हणून पाण्यात ठेवलेला आहे. किसातील पाणी नीट निथळून याच्यामध्ये घालूया. थोडीशी साखर घालूया. आता हे आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थालीपीठाचे मिश्रण तयार करत असताना पाण्याची अजिबात गरज पडत नाहीये. हे बघा, थालीपीठ बनवण्यासाठी मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. प्लास्टिकच्या कागदावर पाण्याचा हलका हात लावून घेऊया. मध्यम आकाराचा गोळा तयार होईल एवढं मिश्रण घेऊयात. मिश्रणाचा गोळा तयार करून घेऊया. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थालीपीठ एकसारखे थापून घेऊया. हे थालीपीठ जास्त जाड किंवा जास्त पातळही थापायचं नाहीये. सर्व बाजूने एकसारखे थापले जाईल याची काळजी घ्यायची आहे. हे बघा, थालीपीठ आपलं कसं छान थापून झालेलं आहे. थालीपीठ नीट भाजावं म्हणून मधोमध एक छिद्र पाडूया. गॅसच्या कमी आचेवर पॅन गरम करायला ठेवायचा आहे. तसेच पॅनला तेलही लावून घ्यायचं आहे. आता व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे थालीपीठ पॅनवर घालायचं आहे आणि हळूवार प्लास्टिकचा कागद अलगद काढायचा आहे. थालीपीठ पॅनवर टाकत असताना गॅसची आच मोठी असली तर प्लास्टिकचा कागद जळायची शक्यता असते. कागद काढल्यानंतर गॅसची आच मध्यम आचेपेक्षा थोडी मोठी ठेवायची आहे. थालीपीठ व्यवस्थित भाजावे म्हणून कडेने तेल सोडूया.
थालीपीठ शिजण्यासाठी याच्यावर झाकण ठेवूया. तीन ते चार मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया. कडेने थालीपीठ सोडवून घेऊया. थालीपीठाच्या कडा सुटत आलेल्या दिसत असल्या तरी मध्ये अजून नीट शिजलेलं नाहीये. परत याच्यावर आपण झाकण ठेवूया. आणखीन तीन ते चार मिनिटे झाल्यानंतर झाकण काढूया. हलक्या हाताने थालीपीठ नीट पलटून घेऊया. आता दुसरी बाजू नीट भाजण्यासाठी याच्यावर परत झाकण ठेवूया. तीन ते चार मिनिटे झाल्यानंतर झाकण काढायचं आहे. थालीपीठ पलटून घेऊया. दोन्ही बाजूने थालीपीठ छान सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. पाच ते सहा मिनिटांनंतर थालीपीठ दोन्ही बाजूने छान खरपूस असं भाजून झालेलं आहे. असं भाजून घेतलेलं थालीपीठ गरम गरम खाताना कुरकुरीत लागतं. याच पद्धतीने शिल्लक मिश्रणाचे थालीपीठ करून छान खरपूस भाजून घ्यायचे आहेत. गरम गरम थालीपीठ दह्याबरोबर किंवा लोणीबरोबर खायला द्या, खूप भारी लागतात. असं उपवासाचं थालीपीठ तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.